घेऊनी दिव्यांचा प्रकाश सोनेरी, माळोनी गंध मधुर उटण्याचा, करा संकल्प सुंदर जगण्याचा, गाठोनी मुहूर्त दिवाळीच्या सणाचा.
घेऊनी दिव्यांचा प्रकाश सोनेरी, माळोनी गंध मधुर उटण्याचा, करा संकल्प सुंदर जगण्याचा, गाठोनी मुहूर्त दिवाळीच्या सणाचा.
तुम्हाला व तुमच्या परिवाराला स्वतेज न्यूज परिवाराच्या वतीने दीपावलीच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला व तुमच्या परिवाराला स्वतेज न्यूज परिवाराच्या वतीने दीपावलीच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा.
श्री मेडिकल व जनरल स्टोअर्स केमिस्ट अँड druggist भव्य शुभारंभ संपन्न. नांदेड मालेगाव रोड येथे श्री मेडिकल व जनरल स्टोअर्स केमिस्ट अँड druggist यांचा भव्य शुभारंभ सोहळा दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालाय व तसेच साईकृपा बाल रुग्णालय डॉक्टर सौ अर्चना साईनाथ गुंडाळे, बालरोगतज्ञ व नवजात शिशु तज्ज्ञ, उद्घाटक धर्मराज दत्तराव कल्याणकर यांच्या हस्ते करण्यात आला. तर डॉक्टर अर्चना गुंडाळे यांनी दर रविवारी चौदा वर्षापर्यंत मुलांची मोफत तपासणी केला जाईल असे ते बोलत होते. सर्व नागरिकांनी एक वेळेस साईकृपा बाल रुग्णालयात येऊन लाभ घ्यावा. आमचा पत्ता मालेगाव रोड, कॅनल चौरस्ता, तरोडा नाका, नांदेड.
नमस्कार, मी ॲडव्होकेट तातेराव पुंडलिकराव देशमुख डोंगरकडेकर, अध्यक्ष वकील संघ कळमनुरी आणि प्रॅक्टिस हिंगोली जिल्हा सत्र न्यायालय, मोटार अपघात तज्ज्ञ. अ, सर्व जनतेस अ, सदर दिवाळीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. सदरील दिवाळी सर्व जनतेस अ, सुख, शांती व भरभराटीची जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सर्व जनतेस माझी अशी विनंती आहे, या परिस या या वर्षीची दिवाळी जी आहे ते पूर्ण शेतकरी बांधव जर बघितलं तर पूरग्रस्तामुळं फार त्यांची हालाकीची परिस्थिती झालेली आहे आणि सर्व जनतेनी आपल्या शेतकरी बांधवाला सोबत घेऊन वाहन त्यांना मदत करून या वर्षीची दिवाळी साजरी करावी हीच माझी नम्र विनंती. जय माणुसकी, जय महाराष्ट्र.
या मालेगाव रोड परिसरामध्ये अ, श्री मेडिकल जनरल स्टोअर आणि शाही बाल रुग्णालय अ, रुग्णासाठी या ठिकाणी अ, नवीन आज या ठिकाणी ओपनिंग करण्यात आलेली आहे आणि सर्वसामान्य गोर गोरीब अ, गोरगरीब शेतकरी, कष्टकरी लोकांसाठी या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम आमचे मेहुणे दत्तराव विठ्ठलराव कल्याणकर तरोडेकर यांनी या ठिकाणी या यांचं बरेच दिवसापासून स्वप्न होतं की सामाजिक कार्य करायचं आहे आणि त्यातून गरजू लोकांसाठी आपल्याला जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्यामुळं त्यांनी हे रुग्णांसाठी श्री मेडिकल जनरल स्टोअर आणि श्री शाही बाल रुग्णालय या ठिकाणी आज ओपनिंग झालेली आहे. परिसरामध्ये अनेक हॉस्पिटल आहेत, परंतु या ठिकाणी दर रविवारी मोफत रुग्ण तपासणी करण्याचं ठरवलेलं आहे आणि गरजू लोकांना अल्प दरामध्ये जेवढं होईल तेवढं कार्य करण्याचं आमचा मानस आहे. ही नवीन सुरुवातच आहे आमची आणि सर्वसामान्य लोक प्रतिसाद भरपूर देतील अशी आम्हाला आशा आहे.
दोन हजार पंचवीस रोजी श्री मेडिकल जनरल स्टोअर आज उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटन आजोबा श्री विठ्ठलराव कल्याणकर यांच्या हस्ते झालेलं आहे. मेडिकलचा पत्ता आहे मालेगाव रोड, तरोडा नाका, चौरस्ता, नांदेड.
मी doctor Archana Sainath Gundale, M B B S D C H, बालरोग तज्ज्ञ, अ, साईकृपा बालरुग्णालय, कॅनल रोड चौरस्त्याच्या इथे आहे. धर्मराज कल्याणकर यांचे श्री मेडिकल आपल्या अ, साईकृपा बालरुग्णालयाच्या शेजारी असून त्याचे आज उद्घाटन झाले आहे. अ, आपल्या इथे बाल अ, आपल्या इथे दर रविवारी अ, मोफत बालरोग शिबिर होत. आपल्या साईकृपा बालरुग्णालयामध्ये चौदा वर्षापर्यंत सर्व बालकांचे अ, अ, निदान, उपचार आणि मार्गदर्शन होते.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यालय, भाटेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली यांच्या वतीने सर्व नागरिकांस दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक प्रेम गावंडे व आनंद आडकिने. कळमनुरी तालुका गौरसेनेचे तालुका उपाध्यक्ष यांच्या वतीने दीपावलीच्या सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दगडू गोविंद राठोड व संदीप भाऊ चव्हाण.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.